जय शिवराय, जय शिवराय भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, सध्या महाराष्ट्रात आहे का म्हणजे अशी एक घोषणा आहे का एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा. ही घोषणा द्यायला अडचण तर काहीच नाही, पण तुम्हाला एक सांगतो मी, आपण जी घोषणा देतो का तसं वागा. कारण आपण जर तसं वागलं नाही ना तर लोक आपला गैरफायदा घेतात. आणि याचं उदाहरण म्हणजे काय माहिती आहे का, हे जे आपल्यातून हे बारसकर, ही ती संगीता वानखेडे, हे जी लोक आपल्यातून फुटले, ते वाळेकर, तो खुने, हे जी लोक आपल्यातून फुटले ना, याला कारणीभूत काय आहे माहिती आहे ना, हीच गोष्ट. आपण जसं एक मराठा लाख मराठा म्हणतो तसं वागत नाही आपण. एक मराठा लाख मराठाचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे एका मराठ्यात लाख मराठ्यांची ताकद आहे, त्याला म्हणते एक मराठा लाख मराठा. पण आपण हाय तसं वागत नाही ना, आपण खोडीची जादा आहे ना, आपण आहे का आपण गद्दाराला साथ देणारे माणसं आहेत, है की नाही? जे आपल्यातून फुटले भाडखाऊ लोक त्यांना आपण साथ देतो. मग आपण एक मराठा लाख मराठा म्हणायच्या लायकीचे आहे का? आपण असं कधी म्हणायचं, जर तुम्हाला गायछाप खाऊ नका, तुम्ही तंबाखू खाऊ नका, असं मी सांगायचं कधी? ज्यावेळेस मी खात नाही त्यावेळेस. पण मीच बाचा बाचा तंबाखू खातो, इडेची इडे, आणि तुम्हाला सांगायचं अय खाऊ नको, चांगलं नाही राहत, अशी गोष्ट आहे कधी? एकदा आपण जर बोलतो ना तसं वागायचं. भावांनो बहिणीनो, विचार करा तुम्ही, निस्त्या आपल्या एकीना भल्या भल्याची फाटली. मग जर आपण खरंच एका जीवाने राहिलो आयुष्यभरासाठी तर काय हालत होईल तुम्ही विचार करा. महाराष्ट्रात मराठा चौतीस टक्के आणि हा चौतीस टक्के मराठा निस्ता एक झाला तर सरकार सुद्धा हादरलं, बरोबर आहे का नाही? पण आपण आपण तो विचारच करीत नाही. आपल्या डोक्यात काय माहिती आहे का, शेजाऱ्याचा बांध कोरायचा, हं? आपल्या भावबंधाचे लग्न मोडायची, बरोबर आहे का नाही? आपण मराठा आहे, आपण छत्रपती शिवरायांच्या वंशातले माणसं आहेत, कुळातले माणसं आहेत, आणि आपण ह्या गोष्टी करायच्या का? तुम्हाला काय वाटतं? मला जे वाटलं ना, म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, मी यूट्यूबवरती फेसबुकवरती व्हिडिओ टाकतो. व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला खाली कमेंट आहे त्या वाईट वाईट, त्या कमेंट कोण करतं माहिती आहे का? त्यांच्या आडनावर ते पाटील, चव्हाण, हे कोण लोक आहेत? हे आपलेच लोक आहेत. मी आपल्या लोकांना जागृत करण्याकरता व्हिडिओ बनवितो, आपल्या लोकांमध्ये एकीचा संदेश जावा म्हणून व्हिडिओ बनवितो, आणि आपले लोक मलाच वाईट कमेंट करतात. बरं जाऊन द्या, करा. मला वाईट कमेंट करून जर तुम्हाला आनंद भेटला असता तर चांगली गोष्ट आहे. आता राहिला विषय, आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊ. बारसकर, संगीता वानखेडे, मी त्या बाईचं नाव आजपर्यंत घेतलं नाही, कधीच घेतलं नाही. काय होतं, बाई माणसावरती बोलायला मला योग्य वाटत नाही. पण जी बाई जिचे दारू पिलेले व्हिडिओ व्हायरल झाले, घाण घाण व्हिडिओ व्हायरल झाले, ते टी व्ही पाहताना काहीतरी काय भेटलं घंटा असा काहीतरी एक व्हिडिओ बघितला मी. मग विचार केला की आपण ह्या बाईबद्दल का बोलू नये, कारण ती जर हीच बाई जर आपल्या समजा आपले नेते म्हणा मनोज जरांगे पाटील आपल्या समाजाचे आधारस्तंभ आहे ते सध्या, क्रांती सूर्य आहे, त्यांच्यावर थुंकण्याचा प्रयत्न करते. आता जाऊ द्या, मी सूर्यावर जरी थुकायला लागलो तर ते थुका माझ्याच तोंडावर उडणार आहे, सूर्याला फरक नाही पडणार. पण सूर्यावर थुकायचा प्रयत्न करणं ही चांगली गोष्ट आहे का? आणि असे हरामखोर जे लोक आहेत आपल्यात, बारसकर, काय झालं म्हणजे किती भामटा बारसकर, किती भाराचा बारसकर. ज्या बारसकरला त्याच्या गावातले लोक साध्य येणार तो बारसकर आंदोलनाबद्दल बोलतो, तो जरांगे पाटलांबद्दल बोलतो, ज्याची लायकी नाही. ही संगीता वानखेडे, हां, आता माझ्या तोंडात शिव्या येतात पण मी देणार नाही. हिची काय काय लायकी आहे का आंदोलनाबद्दल बोलायची? मला सांगा ना तुम्ही. अरे जर तुमच्या मागं कुत्रं नाही, तुम्हाला लपून बसावं लागू राहिलं म्हणजे मग काय आहे, तुमची लायकी आहे किती? तुम्ही जरांगे पाटलावर बोलावा इतकी तुमची लायकी नाही, बरोबर आहे का नाही? पण आपले लोक आपलेच आहेत ना. बारसकर कोण आहे? मराठा. स्वतःच्या नावापुढे शहाण्णव कुळी लावायला बसला तो. आणि आपण जोपर्यंत मी शहाण्णव कुळी, हा ब्याण्णव कुळी, हा आकरमाशी, हे जोपर्यंत आपण सोडित नाही का तोपर्यंत आपल्यात एकी होणार नाही, बरोबर आहे का नाही? आता ते कोकणचं ते नेपाळी, त्या जातीनं मराठा, सात कोणाची देतोय? पक्षाची. म्हणजे ते नाही का, मी त्याच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं तुम्हाला का आपल्याकडे असे लोक आहेत, असे गद्दार मराठे आहेत आपले, का जे नेत्याला बाप मानित आहेत आणि पक्षाला जात मानित आहेत. असे लोक यांना आजपर्यंत आपण मतदानातून यांना निवडून दिलं, यांच्या सतरांच्या उचलल्या, यांचे नाही नाही ते कामं केली. आणि आपल्याला काय, ज्यावेळेस आपल्याला काहीतरी भेटायची वेळ आली त्यावेळेस ह्याच हरामखोरांनी आडकाठी आणायचा प्रयत्न केला.
पण आपण आपल्या डोक्यात काय माहिती का, मराठा नाही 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 मराठा. आता बरेच जण मला काय म्हणते माहिती आहे का, कमेंट करून मला एक जण म्हणला का तू आहे का हिंदुत्वात फूट पाडू नको. मला त्याला एक सांगायचं आहे का हिंदुत्व मराठ्यांना शिकवायचं नाही, अजिबात शिकवायचं नाही. हिंदुत्व आमच्या रक्तात आहे. हिंदुत्वासाठी संभाजी महाराजांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे हिंदुत्व मराठ्यांना शिकवू नका कुणीच, अजिबात नाही. तो प्रयत्न बी करायचा नाही. बरोबर आहे की नाही? चूक आहे मला, तुम्हाला जर भावांनो बहिणींनो मी जर बोललो हे जर चूक वाटत असलं ना तर कमेंट करून सांगा का मी चुकीचं बोललो. बरोबर आहे की नाही? काय अवस्था आहे? मराठा मरा लेकिन पीछे नाही हटा. आणि हे भाडखाऊ पैशासाठी फुटले, खोके घेऊन बारसकर. हम्म काय काय बोलतो तो, काय काय बोलतो तो, ज्याची लायकी नाही अजिबात, आंदोलनाबद्दल बोलायची त्याची लायकीच नाही, तो आंदोलनावर बोलतो. ती संगीता वानखेडे, आता तिला कुत्री शब्द येतो पण ते कुत्र्याचा अपमान होईल म्हणून मी तिला ते बी बोलत नाही, कारण कुत्रं इमानदार राहतं. जर मालकानी भाकरीचा तुकडा टाकला ना तरी ते त्याच घरात राहतं, नाही टाकलं ना तरी ते त्याच घरात राहतं, घर बदलीत नाही. पण हे लोकांनी काय केलं, काय केलं बरं. आणि त्याच्यानंतर काय माहिती आहे का, एस आय टी लावायची जरांगे पाटलांवर, एस आय टी लावायची, कार लावायची भाऊ, का लावायची? काय केलं जरांगे पाटलांनी? जरांगे पाटील म्हणले का मारामाऱ्या करा, दंगली करा, म्हणले का कुठं? उलट त्यांच्या तोंडून शब्द आहे का आंदोलन शांततेत करा. हम्म लोक म्हणते नाही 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 जरांगे पाटलांनी घरं जाळले. कोणाची घरं जाळले? तो माणूस जर उपोषणाला तिकडं बसलेला आहे आणि तो भडकं बोलला नाही आणि घरं जळले म्हणजे आम्ही घरं जाळले. कोणते घरं जाळले जरांगे पाटलांनी? हम्म करेंगे या मरेंगे हम सब जरांगे. आम्ही मरायला तयार आहे राव. आम्ही म्हणलो का मारेंगे न मरेंगे, आम्ही का तो करेंगे, आरक्षणासाठी हम कुछ करेंगे, नाही तर मरेंगे आरक्षणासाठी. पण फक्त आहे का मराठ्यांना बदनाम करू नका. आणि मराठ्यांनी पण ही जी एकी झालेली आहे, ज्याची धास्ती घेतलेली सरकारना, ती एकी कायम ठेवा. नाहीतर असे उठले का, समजा मी आता व्हिडिओ पाहू राहिले, माझे दहा लोक व्हिडिओ पाहू राहिले, व्हिडिओ पाहून झाला का असं ढोंगण पुसायचं, चला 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 भारी बोलला, चला परत पुढे गेलं का, काय खरं आहे मराठीचं? आपलेच लोक येडी, आपलेच लोक खेकडं आहे, आपलेच लोक आपल्याला मदत करीत नाही. आणि जेव्हा माहेर येळ येईन तेव्हा मी पाहून घेईन. अरे तो येळ आल्यानंतर तुला केळ भेटणार आहे, कारण तुला साथ कोण देईन मग?
बरोबर बोलतो का चूक बोलतो भावान? आपला समाज हा संघटित झाला. आज आपण सत्तर वर्षापासून आरक्षण मागू राहिलो. आपल्या कैक पिढ्या गेल्या आरक्षणात, आपल्या कैक पोरांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. हं? त्या आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळेस माता मावल्यांवरती लाठीचार्ज झाला, माता मावल्यावरती गोळीबार झाला, त्याची एस आय टी चौकशी नाही होत. हं? ज्या पोरांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, ज्या शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्या, त्याच्यावर एस आय टीची चौकशी नाही होत, अजिबात नाही होत. तो एक नेता भरसभेत गोळीबार करतो, शिव्या देतो, त्याच्यावर चौकशी नाही होत एस आय टीची. एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो, त्याची एस आय टी चौकशी नाही होत. ते एका नगरसेवकाला दुसरा माणूस फेसबुक लाईव्हमध्ये गोळी मारून मारतो, त्याला बी तो बी मरतो. नेमकं त्याला तिने मारलं का यांनी त्याला मारलं का तिने याला मार, काहीच माहीत नाही, पण त्याची चौकशी नाही होत. फक्त सरकारच्या विरोधात कुणी बोललं का त्याची चौकशी. अरे हा नियम आहे आणि ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सरकारच्या विरोधातच बोलावं लागतं, तेव्हा काहीतरी भेटतं. नाही तर काय भेटन शेतकऱ्याला, मला सांगा बरं तुम्ही, काय भेटन बरं मराठ्यांना, काय भेटलं? हं? बरं मला सांगा, आता बरेच जण काय म्हणते माहिती आहे का, नाही नाही फक्त आता जे सत्तेत सरकार आहे का, हे सरकार आलं का तरच आरक्षणाचे मुद्दे निघते. अण्णासाहेब पाटील टायमाला हे सरकार होतं का? अण्णासाहेब पाटलांनी ज्यावेळेस डोक्यात गोळी मारून घेतली त्यावेळेस हे सरकार होतं का? बरोबर आहे की नाही? हे सरकार दोन हजार चौदाला आलं, त्याच्या आधी ज्या शेतक मराठ्यांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या त्या टायमाला हे सरकार होतं का? आधीच्या सरकारच्या काळात सुद्धा आरक्षणासाठी आंदोलनं झाली, पण आता जे आंदोलन चालू आहे शिस्तबद्ध, मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चे काढले शिस्तबद्ध, आणि आता जे आंदोलन चालू आहे हे सुद्धा शिस्तबद्धच आहे. कुठंही आरक्षणाच्या आर आंदोलनाला गाठबो गालबोट लागलेलं नाही. लागलं का कुठं? कोणी म्हणलं का आरक्षणाचं आंदोलन केलं आणि तिथं दंगल झाली? अजिबात नाही, विषयच नाही, होणार बी नाही. कारण मराठा सहनशील आहे आणि सक्षम आहे. कशासाठी? आंदोलन व्यवस्थित करण्यासाठी. मराठा मागास सिद्ध झाला, मराठा गरीब आहे. लोक मग आता मी असे व्हिडिओ केले वावरत, नाही आता असे वावरतच व्हिडिओ राहते, वावरात व्हिडिओ केले का लगे लोक कमेंट करते, आणि काही नाही तुला वावर आहे, तुला काय आरक्षण लागत, माझ्याही घालायला लागत, काय लागत म्हणजे? हां, अरे मी स्वतः एम ए झालेला माणूस आहे, सत्तर टक्के पडले होते मला एकोणीसशे नव्याण्णवला, नोकरी नाही भेटली आरक्षणामुळं.
आणि तुला काय लागत आरक्षण? मी भरतो पाणी मग आता, आणि मी पाणी भरलं वावरात आणि मा पोरगं पाणीच भरायला ठेवतो. आणि तुम्ही घ्या नोकऱ्या एका मागे एक, आमचे पोरं राहून द्या तसेच घरी. आम्ही म्हणतो एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख, अरे काय आला हां, सगळे एकत्र येऊ ना, लाख मराठा आणि कोटी मराठा करू ना आपण, बरोबर आहे की नाही भावांनो? सगळे एकत्र येऊ. बर मला सांगा तुम्ही एका मराठ्याचं भाषण, मी तुम्हाला अशी काही भाषणं दाखी ना, पण फक्त मला एका मराठ्याचं भाषण दाखवा का त्यांनी दुसऱ्या सा समाजातल्या लोकांबद्दल वाईट शब्द काढला, लोकांबद्दल हां. तसं दुसऱ्या समाजातल्या कैक लोकांनी मराठ्यांच्या नावासहित विरोधात बातम्या टाकल्या, विरोधात भाषणं केली. हं? मराठ्यांच्या दाढ्या करू नका, मग हे काय एक सांगितलं का जरांगे पाटलाच्या दाढी करू नका असं म्हणलं कोणी? मराठ्यांच्या दाढ्या करू नका म्हणजे आम्हीच्या, बरोबर आहे का चूक आहे? म्हणजे सांगायचं काय, बोलायचं काय आणि वागायचं काय? बदनाम फक्त मराठ्यांना करायचं, संपला विषय तुमचा. तुम्हाला काय घेणं देणं नाही कोणाचं, बरोबर आहे की नाही? आणि मी कायम सांगितलं ना, बदनाम योद्धा ज्यावेळेस शरण येत नाही त्यावेळेस तो बदनाम केला जातो. आणि असंच बदनाम जरांगे पाटलांना चालू आहे. पण हा बा तुम्हाला एक सांगतो मी, तुमच्याकडे सत्ता आहे आणि जरांगे पाटलांच्या मागं मराठ्यांचा आडकित्ता आहे. आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागं उभे. आता येत्या निवडणुकीत जरांगे पाटील सांगते सांगितलं ना जरांगे पाटलांनी, आता प्रत्येक गावात दोन फॉर्म भरायचे. तुम्ही बीडचीच बातमी पाहिली ना, दोन हजार आठशे चार लोकांना फॉर्म भरणार आहेत, दोन हजार आठशे चार बीडमध्ये. हे प्रत्येक जिल्ह्यात झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यात. निवडणूक आयोग सुद्धा निवडणूक घ्यायला घाबरलं पाहिजे. एवढ्या लोकांचे बॅलेट पेपर तयार करायचे कसे, एवढ्या लोकांचं ई व्ही एममध्ये नावं घालायचे कसे? हे केल्याशिवाय आपल्याला कारण आहे. आता लोक म्हणते काय होईन बुवा, मग मराठीने एवढे फॉर्म भरले तर काय होईन? सांगतो ना तुम्हाला काय होईल. त्या ई व्ही एम मशीनची कॅपॅसिटी आहे अठराची, अठरा लोक, जास्तीत जास्त वीस लोक त्याच्यात ॲडजस्ट होऊ शकते. जर दोन हजार अठरा लोक आहेत, दोन हजार आठ अठ्ठावीसशे चार लोक आहेत, तर मग त्यांनी काय करायचं? ते कुठून करायचे, याद्या कुठं करायच्या, काय कुठं करायचं? आणि हे काम राहतं केंद्राचं, मग त्यांच्यापर्यंत पोहोचन ना आपलं आरक्षणाचं जे आंदोलन चालू आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचन, मग तर त्यांना कळन का नाही आपली ताकद. तशी आपला धसका घेतलेला आहे त्यांनी. आता त्यांची फाटलेली कशी टर्रकन, फक्त ती शिवायची बाकी आहे आणि ती फक्त आपणच शिवू शकतो, कारण आपण वारच त्यांच्या अशा ठिकाणी करेल का त्यांना हाकता येईना आणि मुतता येईना.
बरोबर आहे की नाही? याच्याकरता समाज फक्त एक व्हा मराठ्यांनो. आपले जे धंदे आहे ना, शेती करणे, शेतीत शेजाऱ्याचा बांध कोरणे, शेजाऱ्याचे लग्न मोडणे, हां आईबापाला न सांभाळणे, हे बंद करा. तेव्हा व्यवस्थित राहा. काहीच नाही हो. आपल्याला आरक्षण भेटल्यानंतर आता लोक म्हणते जरांगे पाटलांचे आंदोलन एवढं मोठं केलं आणि आता फेल गेलं, काहीच भेटलं नाही. कसं काही भेटलं नाही? सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या ना, ज्या आतापर्यंत दाबूनच ठेवल्या होत्या ना. मग ज्या दाबलेल्या सत्तावन्न लाख नोंदी जर सापडल्या तर मग आंदोलन सक्सेस झालंच ना आमचं, काहीतरी भेटलंच ना, बरोबर आहे की नाही? तेव्हा कोणी उचलायची जीवन लावायची टाळूला आणि आंदोलन फेल गेलं, तू ही लायकी नाही जरांगे पाटलांवर बोलायची, तू बोलू नको. पाटील ब्रँड आहे. आणि मी कालच सांगितलं, परवा सांगितलं का पाटलांना बदनाम फक्त मराठी पिक्चरनं करेली, नाही तर पाटील सगळा गरीब आहे आज. आणि ह्या गरिबीमुळे आहे का काही पोरांचे लग्न व्हायना आमच्या आज, तेव्हा त्यांचे लग्नसुद्धा झाले पाहिजे. आम्ही म्हण आम्ही म्हणलो का, आम्ही आंदोलन केलं का मराठ्याचे पोराचे लग्न होत नाही मग आम्हाला सरकारने पुरी आणून द्यावं? आम्ही काय सांगितलं, आरक्षण द्या. बरं, आम्हाला राजकारणात आरक्षण देऊ नका, अजिबात देऊ नका, मागत नाही, त्याची गरज नाही आम्हाला. शिक्षणात आणि नोकरीत, शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, बाकी तुमची कशी करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. राजकारणात तुम्हाचं तुम्हालाच राहून द्या, आम्हाला नाही लागत राजकारणात आरक्षण. बरोबर बोलतो का चूक बोलतो भावांनो बहिणींनो मी? आपल्याला काही गरज नाही, काही गरज नाही. सि सिंपल सिंपल गोष्टी आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या. अहो या सरकारने जर शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला असता आणि शेतकऱ्याच्या मालाला जर भाव भेटला असता ना, तर आम्हाला आरक्षण मागायची गरजच नव्हती, मागितलंच नसतं. पण आरक्षण द्यायचं नाही, शेतीमालाला भाव द्यायचा नाही. एखादी गोष्ट शेतकऱ्यानं कांदा केला लगेच त्याच्यावर निर्यात शुल्क लावायचं, शेतकऱ्याने केळं लावले का यांनी कातडी सोडून, अरे काय धंदे आहे तुमची? हां, शेतकऱ्यांना द्राक्ष लावले का आलीच अतिवृष्टी, गेलंच वाटोळं शेतकऱ्याचं. तेव्हा भावांनो बहिणींनो लई आहे बोलण्यासारखं, पण आता बोलत नाही, अंधार पडलाय मरणाचा. तेव्हा सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.